नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. काल धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, धाराशिवचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदूभैया राजे निंबाळकर या तिघांनी पत्रकार परिषद. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी त्यांच्या विरोधात विरोधी उमेदवार सो राणा सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांनी हायकोर्टात दाखल केलेल्या निवडणूक याचिकेबद्दल त्यांच्यावर आमदार राणा पाटील यांच्यावर तिखट अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. ते या पत्रकार माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले, हे म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असं दिस काम आहे. ज्यांनी दोन हजार चारच्या निवडणुकीत माझे वडील पवनराजे निंबाळकर यांच्या विजयात खोट खोटी सगळी ही करून एका दैनिकात पवनराजे यांचा पद्मसिंह पाटील यांना पाठिंबा अशा आशयाचं वृत्त प्रकाशित करून लोकांची दिशाभूल करत निवडणूक जिंकली जिंकली होती, तीही अवघ्या चारशे चौऱ्याऐंशी मतांनी. त्यांनी माझ्यावर मी निवड दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत गैरप्रकार केले असा आरोप ठेवत याचिका दाखल करणे म्हणजे हे चोराच्या उलट्या बोंबा नाही तर दुसरं काय म्हणायचं. ज्यांच्या मूळ गावात म्हणजे तेरमध्ये मला मताधिक्य मिळाले, याचा अर्थ तेर वासियांचाही वासियांनी पण मतदान काळात मतदानाच्या वेळी काही गैरप्रकार केला की काय असा तर यांना संशय वाटत नाही ना, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना त्यांनी राणा पाटील आणि अर्चना पाटील यांना धारेवर. तुळजापूरचा विकास आराखडा हा समस्त तुळजापूरकर तालुक्यातील प्रमुख मंडळी आणि भा <clears throat> तेथील पुजारी मंडळ त्यांना विश्वासात घेऊनच तयार झाला पाहिजे असंही त्यांनी ठामपणे सांगितले. कारण कालच तुळजा तुळजापूर देवस्थान ट्रस्टचे आणि तुळजापूर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष असलेले डॉ जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या निवासस्थानी तुळजापूर शहरातील प्रमुख मंडळी, त्याचबरोबर पुजारी मंडळ आणि <clears throat> खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची एक बैठक ही झाली आणि या बैठकीत आराखड्याबाबत तुळजापूरकर वासियांचं काय मत आहे हे डॉक्टर सचिन ओंबासे यांनी जाणून घेतलं. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी यात योग्य असं मोलाचा सल्ला दिला. त्यामुळं आता तेथील आमदार आणि देवस्थान कमिटीचे सदस्य आणि विकास प्राधिकरणाचे सदस्य असलेले आमदार राणा जगजित सिंह पाटील हे हेकेखोर भूमिका घेऊन विकास आराखडाचा प्रारूप ठरवतायत की काय अशी शंका या येण्याचं आता तेथील लोक जनतेला येऊ लागलेली दिसते. <clears throat> इकडे काल हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटी येथे महाराष्ट्र राज्य पतसत पतसंस्था फेडरेशनच्या वतीने जिल्ह्यातील येरमाळा येथील जनहित पतसंस्थेला तिसऱ्या वेळी दीपस्तंभ हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी जनहित पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक संतोष बाबासाहेब तौर, ॲडव्होकेट नंदकुमार कासार, गणेश मोरे आदींनी फेडरेशनचे मुख्य कोयटे आणि इतरांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. जिल्ह्यातील जवळपास एक डझनहून अधिक विद्यार्थ्यांनी नुकत्याच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशननं जाहीर केलेल्या निकालात P S P S I पदाला गवसणी घातली आहे. त्या त्या सर्वांचं आपल्या अण्णा या चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन. आज मूळ उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि निवृत्त दूरदर्शनचे उपसंचालक निवृत्त दूरदर्शनचे निवृत्त उपसंचालक शाहू पाटोळे यांच्या कडूस या पाचव्या पुस्तकाचं प्रकाशन प्रकाशन सोहळा होणार आहे. हा प्रकाशन सोहळा शहरातील रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाच्या हॉलमध्ये होईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.